अरे पटकन सुरू कर.
सुरू आहे.
आपण पहिल्या 15-20 मिनिटापूर्वी जवळपास 2-2.5 वाजता दाखवलं होतं की ही बोट इकडे भरून आली होती. बघा, त्यावेळेस ती बोट वाळूने एवढी दिसत होती की पाण्यात भरून पूर्ण डुबलेली होती. 4 ट्रक वाळू या बोटमध्ये बसते आणि किती तत्काळ ही बोट सर्व खाली करून जात आहे. त्यामध्ये काम करणारे कर्मचारी, त्यातच राहणे, खाणे, पिणे, आंघोळ करणे सर्व सुविधा या बोटमध्ये आहे. झोपणे सुद्धा. बघा, आपण बघू शकता की यामध्ये काम करणारे कर्मचारी सध्या शॅम्पू लावून आंघोळ करत आहेत. दुसऱ्या कर्मचाऱ्याने सुद्धा कपडे काढलेले आहेत आणि तो सुद्धा आंघोळ करत आहे. म्हणजे यांचं ते घर आहे, घर असावे घरासारखे. तर या बोटमध्ये आवाजामध्ये रात्रंदिवस हे लोक कार्य करत राहतात, इथेच खातात, इथेच झोपतात. व हे सर्व हिंदीभाषी झारखंडचे आहेत. येथील कोणीही स्थानिक लोक असे काम करू शकत नाही. ही संत चोखा सागराच्या पायथ्याशी जाणारी रेती माफियांची बोट या पॉइंटहून जाताना दिसत आहे. बघा,
डबल एक आलं मागू ना.
आपण या बोटच्या समोरासमोर प्रत्यक्ष येऊन हा व्हिडिओ घेत आहोत. तिकडून 3 बोट आल्या आणि इकडून सुद्धा आता 3 जात आहे. बघा,
त्याशी गॅस टाकीन ते पाय वरच आहे. गॅस टाकी,
सिलेंडर वगैरे बघा, आपण बघा, स्वयंपाकाचे सिलेंडर, झोपण्याच्या गाद्या सर्व या रेती माफियांच्या बोटमध्ये आहे.
झूम करून घ्या का व्हिडिओ.
हम्म.
बघा, समोर जाणारी ती एक बोट, त्यानंतर मत्स्यबीज प्रक्रिया केंद्र व त्यानंतर दुसरी बोट. म्हणजे अवघ्या अर्ध्या तासामध्ये 50,000ची वाळू पोहोच करून ही बोट परत जात आहे. रेती माफियांचं किती मोठं नेटवर्क आहे हे आपण पहा. याची कल्पना मोठमोठाले इंजिनियर सुद्धा करू शकत नाही. अशा प्रकारे ही रेती पाण्यातून जवळपास 50 ते 100 फुटापर्यंत खोलपासून फुटबॉलद्वारे किन्नी मशीन ओढते व बोटमध्ये घेते. संपूर्ण बोटच्या मधल्या भागातून पाणी अलीकडून पलीकडे गेले तरी सुद्धा ही बोट बुडत नाही व वाळू राहते, पाणी बाहेर चालल्या जाते. व इकडे पुन्हा रोडच्या शेजारी पॉईंटवर आणल्यानंतर या ठिकाणी या खाली होतात. हा समोरचा दिसणारा
रेती साठा आहे.
रेती पॉईंट. जी समोरची बिल्डिंग आहे ती आहे वॉटर पॉईंट. या खडकपूर्णा वॉटर लिफ्टिंगनं हे पाणी आळंद, DeulgaonRaja, Dagadwadi लघुपाट ज्याला म्हणतात तोच हा पाट आळंदकडून गेलेला आहे.
खडकपूर्णा
तर या शेजारी हे 6 पॉईंट आहे व या 6 पॉईंटवर प्रत्येक अर्ध्या तासाला या बोट बघा. आपण आता ह्या 2 बोट जाताना दिसतात आणि तिसरी बोट आणि किन्नी खूप झूम केल्यानंतर समोरून आपल्याला दिसतं ती अलीकडे येत आहे, है ना?
हम्म.
ती जे लाल आहे ते अलीकडे येऊ राहिली, बरोबर.
हो.
ही बघा तिसरी.
काय बाबा राहिला कोणाच मोबाईल? लाईव्ह तो कॅमेरा फिरू तिकडं. लाईव्ह फिरू का?
असं आहे तू
रेतीचा.
अरे तिकडे घाल ते काय माहिती.
काम करणार आहे ना?
7 लाखाची.